आय आय टीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल ज्या टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेज आहे इन आय आय टीमध्ये तर त्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्याकरिता ई ॲडव्हान्स ही एन्ट्रान्स एक्झाम पास व्हावं लागतं ई ॲडव्हान्स पास होण्याच्या आधी त्या विद्यार्थ्यांना ई मेन ही परीक्षा पास व्हावं लागतं एन्ट्रान्स एक्झाम आता जेव्हा ई मेन ही एक्झाम विद्यार्थी पासआउट होतात त्यातून पुन्हा ऑफ लागतो आणि त्यातील जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले असतात ते ई ॲडव्हान्स देतात आता जेई ऍडव्हान्स चा देखील कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतोय जेई ॲडव्हान्सचा कट ऑफ किती तर क्रायटेरिया फॉर इन्क्लुजन इन रँक रँक लिस्ट तर रँक लिस्ट आपण या ठिकाणी बघणार आहोत कॉमन रँक लिस्ट म्हणजे सी आर एल जनरल करिता मिनिमम पर्सेंटेज ऑफ मार्क्स इन इच सब्जेक्ट एट पॉइंट सिक्स्टी एट मिनिमम पर्सेंटेज ऑफ ऍग्रिगेट मार्क्स थर्टी पॉइंट थर्टी फोर त्यानंतर ओबीसी नॉन क्रिमिलियट रँक लिस्ट जे आहे मिनिमम पर्सेंटेज ऑफ मार्क्स इन इच सब्जेक्ट सेवन पॉईंट एट आणि मिनिमम पर्सेंटेज ऑफ ऍग्रिगेट मार्क जे आहे ट्वेंटी सेवन पॉईंट थर्टी च मेरिट आपल्याला पाहायला मिळते जनरल ई डब्ल्यू एस रँक लिस्ट जी आहे ती ट्वेंटी सेवन पॉईंट थर्टी पर्सेंट सी रँक लिस्ट फिफ्टीन पॉईंट पर्सेंट एस टी रँक लिस्ट फिफ्टीन पॉईंट सेवन्टीन पर्सेंट कॉमन फिजिकली हँडिकॅप रँक लिस्ट सी आर एल फी डब्ल्यू डी फिफ्टीन पॉइंट सेवनटीन ओबीसी नॉन क्रिमिनल फिजिकली हैंडिकैप रैक रैंक लिस्ट तीदेखी फिफ्टीन पॉइंट सेवनटीन पर्सेंट जनरल ई डब्लू एस फिजिकली हैंडीकैप रैंक लिस्ट फिफ्टीन पॉइंट सेवनटीन पर्सेंट एस सी फिजिकली हैंडीकैप रैंक लिस्ट फिफ्टीन पॉइंट सेवनटीन पर्सेंट एस टी फिजिकली हैंडीकैप रैंक लिस्ट फिफ्टीन पॉइंट सेवनटीन पर्सेंटर कोर्स रैंक लिस्ट सेवन पॉइंट फिफ्टी एट नर क्वालिफाइंग मार्क्स क्वालिफाइंग मार्क्स टर्म आपण बघणार आहोत कॉमन रँक लिस्ट मिनिमम एग्रीगेट मार्क्स वन हंड्रेड नाइन मार्क मिनिमम मार्क्स इन ईच सब्जेक्ट टेन ओबीसी नॉन क्रिमिनल रैंक रैंक लिस्ट मिनिमम एग्रीगेट मार्क्स नाइंटी एट एस सी करिता एस करिता जर बघितलं आपण तर फिफ्टी फोर एस टी रैंक लिस्ट है फिफ्टी फोर कॉमन फिजिकली हँडिकॅप रँक लिस्ट कॉमन फिजिकली हँडिकॅप पी डब्ल्यू डी फिफ्टी फोर आता ओबीसी नॉन प्रिमिलियल फिजिकली हँडिकॅप जनरल डब्ल्यू एस फिजिकली हँडिकॅप एस सी फिजिकली हँडिकॅप एस टी फिजिकली हँडिकॅप या सर्वांचं मिनिमम uh, ॲग्रिगेट मार्क आहे फिफ्टी फोर आणि त्यानंतर प्रिपरेटरी कोर्स पी सी रँक लिस्ट आहे ट्वेंटी सेवन तर या पद्धतीने आपल्याला जर जे ॲडव्हान्स क्वालिफाय करायचं असेल तर किती मार्क्स आपल्याला मिळवावे लागतात मिनिमम ऍग्रिगेट मार्क ते आपण या ठिकाणी बघितले म्हणजे जे ई मेनमध्ये ई ॲडव्हान्समध्ये एवढे जर मार्क्स आपल्याला मिळाले तर त्यामधून बाय मेरिट आपल्याला जे आय आय टीमध्ये प्रवेश हा मिळू शकतो